ठीक आहे मंत्री. लक्षवेधी ना? लक्षवेधी क्रमांक तीन, बरोबर ना? Kiran Sarnaik साहेब.
धन्यवाद सभापती महोदय. मान्य सभापती महोदय, माननीय लक्षवेधी क्रमांक तीन.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
माननीय सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांनी आपल्या निवेदनात अतिरिक्त शिक्षकांची संख्या वाढत आहे व ती वाढण्याची कारणे दिलेली आहेत की आदिवासी आश्रमशाळेतील अतिरिक्त शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावली जात नाही किंवा शैक्षणिक उद्दिष्ट पूर्ण केली जात नाहीत इत्यादी.
टेक्निशियन कोणतरी बोलवा येते. हे जे टेक्निशियन आहे ना,
तसेच अतिरिक्त शिक्षक विनावेतन काम करत घेत असतात असतात म्हणून इतर शिक्षकांवर त्याचा विपरीत परिणाम होतो असे देखील म्हणणे मंत्री महोदय योग्य ठरणार नाही.
मुख्यमंत्र्याचं बटन दाबलं मुख्यमंत्री तिथं की एकनाथ शिंदेचा फोटो येतो याच्यावर. हो, अजितदादा चेक करू नका, गोंधळ होईल मोठा, लवकर करा.
मान्य सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांनी विजा भज आश्रमशाळेतील शिक्षकांनासुद्धा काम नाही वेतन नाही हा निर्णय लागू आहे असा संदर्भ दिला.
आणि आणि एक साहेबांच्या तिथे एकनाथ शिंदेचे आणि एकनाथ शिंदेच्या जागेवर साहेब येतो तिथं पण हे उभं राहील नाही की तिथं मॅडमच्या इथं
मात्र या शाळा कोणत्या कारणाने बंद पडलेल्या आहेत, त्याच्या व्यवस्थापनामध्ये वाद आहेत का, हे बघणे देखील या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. सभापती महोदय, दोन हजार बावीसमध्ये माजी तत्कालीन आदिवासी विकास मंत्री माननीय विजयकुमारजी गावित यांनी अतिरिक्त ठरलेल्या कुठल्याही कर्मचाऱ्याचे आदिवासी विभागातले वेतन था थांबणार नाही अशी घोषणा त्यावेळेस सभागृहामध्ये केली होती, परंतु त्याच्यावर अजूनही कारवाई झाली नाही.
सिरियस आहे.
माझा एक साधा प्रश्न आहे मंत्री महोदय आपल्याला, माननीय मंत्री महोदयांना माझा साधा प्रश्न आहे की शाळेतील संहितेच्या सेवा शर्तीनुसार अतिरिक्त शिक्षकांना वेतन संरक्षण आहे.
कोण कोण मग माधुरी मिसाळ बोलव ना.
शाळेच्या संहितेनुसार अतिरिक्त शिक्षकांना सेवा सेवा संरक्षण आहे आणि सेवा शर्तीच्या नंतर अतिरिक्त शिक्षकांना सेवा संरक्षण देणे हे आपल्या मंत्री महोदय आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे काम नाही वेतन नाही हा आठ जून दोन हजार सोळाचा शासन निर्णय रद्द करून कुठल्याही पद्धतीने अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना आपण दिलासा देणार का? दुसरा माझा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने खाजगी अनुदानित शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे जिल्हा परिषद शाळांमध्ये सुद्धा समायोजन होऊ शकते, त्याच धर्तीवर खाजगी आदिवासी आश्रमशाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन इतर शाळेमध्ये आपण करणार का? शासकीय आश्रमशाळेमध्ये आपण करणार का? आणि त्यांच्या समायोजनाचं काही विशिष्ट धोरण आपण ठरवून या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना दिलासा देणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे सभापती महोदय. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय Kiranji Sarnaik विधान परिषद सदस्य महोदयांनी विचारलेला प्रश्न अतिशय कर्मचारी जे अनुदानित आश्रमशाळेमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या संबंधित आहे. काम नाही वेतन नाही हा जो विषय त्यांचा मुख्य उद्देश घेऊन ही लक्षवेधी आज आलेली आहे. सभापती महोदय, समाज कल्याण विभागाअंतर्गत सुद्धा जशा आदिवासी आश्रम शा आदिवासी विभागाच्या माध्यमातून आश्रमशाळा चालवल्या जाते, त्याच धर्तीवर समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून सुद्धा व्ही जे एन टीच्या अनु म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमितीच्या सुद्धा शाळा चालवल्या जाते. आणि त्यांनी अशी केस झाल्यामुळे कोर्टात कोर्टानं निर्णय दिला आणि कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून एक एक एप्रिल दोन हजार सोळाला काम नाही वेतन नाही अशा प्रकारचा निर्णय दिला असल्यामुळे त्याच धर्तीवर आदिवासी विभागाने मग एकोणतीस एप्रिल दोन हजार सतराला काही आम्ही प्रमाणात त्याच्यात बदल केला. मग कशा प्रकारे दोन प्रकारचे कर्मचारी काम नाही वेतन नाही अशा प्रकारचं येत असल्यामुळे एक शाळा पूर्ण बंद झाली असेल तर किंवा तुकडी बंद झाली असेल, त्यामुळे या शाळा जर पूर्णतः जर बंद झाली असेल सभापती महोदय, तर त्या शाळा बंद होण्याचे कारण काय, त्याची कारणमीमांसा या कारणास्तव जोपर्यंत ते दुसऱ्या ठिकाणी समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचा वेतन मिळत नाही. परंतु शासकीय आश्रमशाळेमध्ये किंवा अनुदानित आश्रमशाळेमध्ये आपला अनुदान अनुदानित आश्रमशाळेमध्ये जर एखादी तुकडी जर बंद झाली तर त्याला आपण समायोजन करत असते. त्यामुळे निश्चितच आमदार महोदयांनी प्रश्न विचारलेला आहे. मी आपल्याला आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये अधिवेशन संपल्यानंतर आपण या ठिकाणी बैठक लावतो आणि हा जो तुमचा समायोजनाचा विषय आहे, स समायोजनाचा विषय आहे तो सोडवण्यासाठी बैठकीच्या माध्यमातून सोडवण्याचे प्रयत्न करतो. खूप खूप धन्यवाद.
अभ्यंकर.
सभापती महोदय धन्यवाद. या खाजगी अनुदानित आदिवासी आश्रमशाळातील कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली आणि अधिनियम हे दोनही आपण लागू केलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा किंवा उच्च न्यायालयाचा निर्णय आपण जो सांगता आहात तो निर्णय या अधिनियमाला आणि नियमावलीला चॅलेंज करणारा नाही, तो वेगळ्या संदर्भातला निर्णय आहे.
त्याच्यानंतर कोण?
त्यामुळे इथे हे सूत्र लागू होत नाही. आपण ज्या पद्धतीने हा निर्णय लागू केला, जो आपण आठ जून दोन हजार सोळाचा जो जी आर आहे, या जी आरच्या मध्ये आपण एम ई पी एसच्या संदर्भात उल्लेख केलेला जो आहे तो पंचवीस अचा केलेला आहे. हे प्रकरण पंचवीस अ मध्ये मोडणार नाही, कारण हे विद्यार्थी जे आहे, विद्यार्थी कमी झाले म्हणून आश्रमशाळा बंद पडली.
जर दोन सिच्युएशनमध्ये जर शाळा बंद पडली असेल तर मात्र त्या ठिकाणी ते शिक्षक वेटिंग लिस्टवर पंचवीस अ प्रमाणे येतात. हे पंचवीस अचं प्रकरणच नाही, हे सव्वीसचं प्रकरण आहे, सत्तावीसचं प्रकरण आहे. सव्वीस आणि सत्तावीसचा हा नियम यांना आपण लागू करणार आहात काय, हा माझा या संदर्भातला पहिला प्रश्न आहे. सोपी गोष्ट आहे. पंचवीस अ मध्ये दोन सिच्युएशन्स आहेत. नंबर एक, आपल्या खात्याने आश्रमशाळेची मान्यता अनियमिततेच्या कारणावरून काढून घेणे हे एक कारण आहे, किंवा संस्थेने आपल्या लहरीप्रमाणे त्या शिक्षकांचा कर्मचाऱ्यांचा विचार न करता शाळा बंद करणे. या दोन्ही सिच्युएशनमध्ये जिथे शिक्षकांची जबाबदारी नाही किंवा मुख्याध्यापकाची जबाबदारी नाही बंद होण्यामध्ये, ते त्याला जबाबदार नाहीत, अशा सिच्युएशनमध्ये सव्वीस लावावा लागतो, सत्तावीस लावावा लागतो. आपल्या या ठिकाणी अधिकाऱ्यांनी इंटरप्रिट करताना पंचवीस अ लावला आणि त्यामुळे ते ते प्रतीक्षा सूचीवर गेलेत आणि प्रतीक्षा सूचीवरल्या त्या कर्मचाऱ्यांना no pay no work no pay हे सूत्र लागू होतं, हे आम्हाला मान्य आहे. म्हणून माझा प्रश्न आहे की सव्वीस सत्तावीस आपण जर लागू केलं आहे तर यांचा प्रश्न ताबडतोब मिटतो. दुसरं, शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसमध्ये जो शासन निर्णय काढलेला आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे जे शिक्षक अतिरिक्त होतात त्या अतिरिक्त शिक्षकांना आधी अनु अनुदानित शाळेमध्ये सामावून घेण्याचा ठरलेला आहे. आधी अनुदानित शाळेमध्ये अनुदानित शाळेमध्ये जर जागा रिक्त नसेल तर मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, इव्हन आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभागामध्ये जर जागा रिक्त असतील तर खाजगी माध्यमिक आणि प्राथमिक शाळेमधल्या शिक्षकांना त्या ठिकाणी समाविष्ट करावं, अशा प्रकारचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे आणि तो शासन निर्णय आपल्या विभागाशी आणि अर्थ विभागाशी तो तो कन्सल्ट करून काढलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो जी तरतूद याच्यामध्ये आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसमध्ये जी तरतूद आहे त्यानुसार या शिक्षकांना आपण तिथे आपल्याकडे अतिरिक्त झाल्याबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये किंवा नगरपालिकेच्या शाळेमध्ये किंवा महानगरपालिकेच्या शाळेमध्ये किंवा खाजगी शाळेमध्ये या पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा अर्थ काढून आपण त्यांना तो लागू करणार आहात काय?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, माननीय अभयंकर सरांनी अतिशय शिक्षक असल्यामुळे शिक्षकाप्रती अतिशय सहानुभूती दर्शवून त्यांनी प्रश्न विचारला. निश्चितच बरोबर आहे, परंतु शाळा संहिता शंभर टक्के लागू आहे. परंतु आपण बोललात की जिल्हा परिषदच्या आणि याची जी तुलना जी केली आहात, कारण ते दोघांची नोकर भरती आणि शा मा मान्यता हा वेगवेगळ्या प्रकार आहे.
शासकीय आश्रमशाळेची आचारसंहिता लागू असली तरी त्यांना ग्रँट देण्याची पद्धत वेगळी आहे, शासनाच्या माध्यमातून येत असते. अनुदानित आश्रमशाळा जी आहे, अनुदानित आश्रमशाळेची शिक्षण शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नोकर भरतीच्या बाबत हे दोन्ही याचा नियम आणि नियमावली वेगळी असल्यामुळे मी जबाबदारीने सांगतो का बा एखादी तुकडी बंद झाली किंवा शाळा जर बंद झाली, शाळा बंद जर झाली शाळा जर बंद झाली तर त्याचे कारणं वेगळे असते आणि तुकडी बंद झाली तर त्याचे कारणं वेगळे असते. परंतु निश्चितच त्या शिक्षकाप्रती मला कल्पना आहे की एखादी शिक्षक जर नोकरीवर लागल्यानंतर त्याची जर सेवा खंडित झाली किंवा त्यांना जर वेतन मिळालं नाही तर त्याची काय परिस्थिती याची कल्पना आहे मला. परंतु निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये तुम्ही आणि आदरणीय सरनाईक साहेब आपण याची तात्काळ बैठक लावतो आणि तिथून आपण प्रश्न सोडवण्यात पडते. पंधरा दिवसाच्या आत बैठक लावतो, पंधरा दिवसाच्या आत.